नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे. आज आपण महाराष्ट्राच्या इलेक्शनकडे थोडं लक्ष देऊया. महाराष्ट्रामध्ये मोठ्या घडामोडी झालेल्या आहेत. विनोद ताय तावडे हे महाराष्ट्राचे मोठे मंत्री आहेत आणि बीजेपीचे मोठे अध्यक्ष होण्यासाठी महाराष्ट्राचे अध्यक्ष होते आणि अत्यंत मोठं प्रभावी एक व्यक्तिमत्व आज त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. एका हॉटेलमध्ये ते पैसे घेऊन होते आणि अनेक लोकांना ते पैसे डिस्ट्रीब्यूट करताना ते रंगेहात पकडले गेले. असं सांगण्यात येते की बहुजन हिताय आघाडीच्या काही लोकांना ते देत होते आणि एक अशोक वानखेडे म्हणून एक मोठा रिपोर्टर आहे आपल्याकडे आणि त्यांनी सर्वांनाच माहिती आहे, तर त्यांनी असं सांगितलं की पहिले त्यांना एका मताच्या मागे दहा हजार रुपयाचा रेट होता, परंतु त्यांनी सांगितलं, कोणीतरी त्यांना फोन करून सांगितलं की ते चुकीची माहिती आहे, एका कॅन्डिडेटच्या मागे वीस हजाराचं एक मतदान आहे आणि जर एवढी मोठी रक्कम जर देत असेल तर कोणताही माणूस त्याला सहज हे होईल. याच्यासाठी की वीस हजार ही फार मोठी रक्कम होते आणि वीस हजारात जर कोणामध्ये एका फॅमिलीमध्ये जर दहा लोक असतील आणि वीस हजार करत असतील तर एक लाख रुपये त्यांच्या घरात येतात. कोणीही करेल आणि करायलाही पाहिजे. मी काही कहत नाही की एवढी मोठी रक्कम जर कोणी देत असेल, परंतु लोकशाहीचा ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला जे अधिकार दिला, ज्यांना अधिकार माहिती आहे, मग एवढे अधिकारी माहिती असताना तुम्ही लोकांनी आपल्या मताचं विक्री करू नये, स्वतःची विक्री करू नये, अशा पद्धतीचं विधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियामध्ये सर्व नमूद केलेलं आहे. आणि तुम्हाला अनेक प्रसंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्याच्यातले इतिहासात सापडतील की त्यांनी पैशासाठी किंवा अशा फालतू लोक ह्याच्यामध्ये त्यांचा फार मोठा विरोध केला, त्याच्याशी बिलकुल अजिबात त्यांनी कुठे कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. परंतु विनोद तावडे ज्या प्रमाणामध्ये त्या हॉटेलमध्ये पकडला गेले आणि तो व्हायरल त्याचा व्हिडिओ हा आणि त्याच्या अंगावर आलेले लोक हे अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला. त्याच्यामुळे सर्वीकडे अलर्ट आहेत. आज जिकडे तिकडे बीजेपीचे लोक वॉरंटवरती आहेत, सर्व लोक लक्ष देऊन आहेत की कुठे कुठे काय काय सापडते. शक्य आहे की उद्या आज रात्रभरात जो काही गेम होणार होता त्यांचा तो मध्येच थांबेल, कारण आजच कत्तलची रात असते. प्रत्येक ठिकाणी असं बोलल्या जाते की इलेक्शनच्या म्हणजे परवा उद्या इलेक्शन आहे, म्हणजे आजची रात्र सर्वांसाठी फार घातक असते आणि त्याच्यामध्ये मोठमोठाले लीडर लोक आपापले प्रॉमिसेस करतील आणि ते निश्चितच त्यांना म्हणतील की बाबा तुम्ही आम्हाला पैसे देतो. उधारीतला हा धंदा नसतो, जोपर्यंत पैसे देत नसतात तोपर्यंत कोणी कोणाला होट करत नाही. ते जरी मग कोणाला होट केलं त्यांनी, परंतु ते कोणाला केलं ते तर काही सांगता येणार नाही, त्याच्यामुळे असं काही होत नाही. परंतु निश्चितच बीजेपीच्या लोकांना त्याचा मोठा धक्का बसलेला आहे. अल्टिमेटली हा पैसा पूर्णच्या पूर्ण अडाणीचा असेल, कारण अडाणीला ज्या पद्धतीने या गव्हर्नमेंटने नफा करून दिला नाही. हजारो करोड, लाखो करोड रुपयांचा जो काही त्यांना प्रॉफिट आहे त्याच्या अर्थात त्यांनी ते इन्व्हेस्ट केलेला पैसा दिसतो. कारण एवढा पैसा गव्हर्नमेंटच्या जवळ आला तरी कुठून आणि या लोकांच्या जवळ तरी कुठून, तर त्याच्या मागे कोणीतरी मोठी शक्ती असल्याशिवाय ते शक्य नाही. याच्यामुळे पुढच्या वेळेसपासनं अनेक लोक बिझनेसमॅन तुमच्या पॉलिटिक्स याच्यामध्ये येतील आणि इथल्या याच्यामध्ये हस्तक्षेप केल्याशिवाय राहणार नाही. अशा रीतीने हे जर असं सुरू राहिलं तर निश्चितच या देशाला फार मोठी इजा होण्याची शक्यता आहे. आज पुन्हा दोन तीन ठिकाणी अशा न्यूज आलेल्या आहेत की एनडीए मध्ये काही व्यवस्थित चाललेलं नाही. अनेक ठिकाणी जे काही जे काही होतं एका दुसऱ्याच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे भांडणं पुढे पुढे आलेले आहेत. हेच नाही तर अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या इथे ज्या मीटिंग्स होत्या त्या सुद्धा काही प्रमाणामध्ये पोस्टपोन करण्यात आलं. त्याचं आता कारण असं सांगतात की ते गडकरी साहेब, नितीन गडकरी यांना ते नको होते, कारण याच्यामुळे ते जिथे जिथे काहीतरी बोलले त्याचे अर्थच वेगवेगळ्या पद्धतीने लावलेले आहेत. नागपुरामध्ये काही ठिकाणी असंही बारीक हलक्या आवाजामध्ये म्हणण्यात येते की जे काही गडकरी आणि फडणवीसामध्ये जे काही थोडं मतभेद आहेत ते चव्हाट्यावरती आलेले आहेत. अनेक लोक जिथे जिथे तिकिटा पाहिजे होत्या त्या तिकिटा तिथे मिळालेल्या नाही. काही ठिकाणी एका दुसऱ्याच्याच विरोधामध्ये अनेक कॅन्डिडेट होताना दिसत आहेत. त्याच्यामुळे निश्चितच तो फार मोठा एक त्यांना सेटबॅक मिळण्याची शक्यता आहे. त्या उलट इंडिया आघाडीमध्ये मात्र तसं होताना दिसत नाही आहे. तर निश्चितच आता उद्या एकदा मतपेट्या झाल्या की ते नंतर बघता येईल. सर्व लोकांचं ईव्हीएम वरती लक्ष आहे. समजा जर ईव्हीएम मध्ये जर काही घपला किंवा काय जर पकडल्या गेले तर निश्चितच महाराष्ट्र आहे तो तो पेटून उठेल आणि जर पेटून उडला उठला तर ते सर्व लोकांना फार महाग पडेल. अशा पद्धतीची एक हे आहे. आज पुन्हा भारतामध्ये मणिपूरच्या जी घटना आहे ती अत्यंत फार दुर्दैवी आहे आणि ती सातत्यानं त्यांनी अल्टिमेटम दिल्या तिथल्या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थी स्टुडंटनी की जर चोवीस तासामध्ये जर तिथली परिस्थिती सुधारली नाही तर आम्ही लोक काय करू हे आम्हाला सांगता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही ताबडतोब अमित शहाला तिथून हटवा आणि ताबडतोब आमच्यामधले इथला असलेला जो प्रॉब्लेम आहे तो तुरंत संपवा, अशी त्यांनी विनंती केलेली आहे. आज पुन्हा शेअर मार्केट्समध्ये सुद्धा ज्या पद्धतीचा डाऊनफॉल आहे आणि त्याच्यामध्ये माधवीपुरी बुच हिच्या बाबतीमध्ये सुद्धा फार मोठ्याला हे आलेले आहे की त्या मार्केटमध्ये ज्या पद्धतीने इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करत होते सर्व लोक, तर तेही ते आता फार मोठ्या प्रमाणात एक्सपोज झाल्याचं दिसतंय. याच्यामुळे निश्चितच आजच्या बातम्या ह्या थरारून टाकणाऱ्या आहेत. तुम्हा सर्व लोकांना विनंती आहे की तुम्ही आज निश्चितच अशा ठिकाणी अशाच माणसाला वोट करा. DAINIK BAHUJAN SAURABHच्या वतीनं मी सांगेन की ज्याच्यामुळे तुमचं डिव्हिजन होणार नाही. आपला शत्रू एकच आहे, तो म्हणजे बीजेपी. कारण बीजेपीला इथे आरक्षण, ओबीसी, जातगणना ह्या बिलकुल नको आहेत. त्यांना कॉन्स्टिट्यूशनच नको आहे पहिलेपासूनच. इव्हन बाबासाहेब हयातीत असतानाही त्यांना कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीमध्ये पाठवायचं नाही म्हणून त्यांनी वाटेल त्या पद्धतीने उपद्रव केले, हे तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. त्यावेळेस काँग्रेसमध्ये हे सर्व जातीवादी ब्राह्मण तिथे भरलेले होते. त्याच्यामुळे काँग्रेसच्या वतीनं ते नव्हतं, परंतु ते जिथले ब्राह्मण वर्ग होतं, आर एस एसचे लोक तेव्हाही फार आघाडीवर होते. अशा पद्धतीच्या त्या बातम्या आहेत. म्हणून तुम्ही लोकांनी सावध याच्याने आपलं डिव्हिजन होऊ नये. तुमचा माणूस दिसतो म्हणून नाही, तुमचा माणूस म्हणजे काय, आज काँग्रेस पक्षा पक्षाचा जो अध्यक्ष आहे तो बुद्धिस्ट आहे आणि आज राहुल गांधी जो घेऊन जातो आहे तर कॉन्स्टिट्यूशनचं पुस्तक आहे, याच्यापेक्षा तुम्हाला कोणतं दुसरं प्रूफ पाहिजे? त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या हातात त्याच्यामध्ये जाऊ नका. खाली गॉसिपिंग खूप होईल, तरी लोकांनी याच्यावरती सावध राहून आपापल्या पद्धतीने वोट करावं अशी मी तुम्हाला आव्हान करतो. आज बघूया, आज आपण दैनिक बहुजन सौरभचा एक आढावा घेऊया. दैनिक बहुजन सौरभमध्ये काल प्रचार थांबला, एकोणीस वीस नोव्हेंबरला प्रतीक्षा, लोक सर्वांना उद्या वोटिंग करतील. आज सर्व लोक जिकडे तिकडे आज थोडी शांतता आहे, त्याच्यामुळे आज डोअर टू डोअर रात्रभर लोक जागतील की कोण कुठे येतात. आणि पोलिसांची तर फार आज हे आहे, कारण पोलिसच आज जिकडे तिकडे लक्ष ठेवून आहे, सीसीटीव्ही त्यांचे हे राहतील आणि सर्वीकडे संपूर्ण महाराष्ट्रभर अलर्ट जाहीर करण्यात आलेलं असेलच. कॉनराड संगमा यांच्या A P A P P ने मणिपूर सरकारचा पाठिंबा काढला. तुम्हाला माहिती आहे की बीजेपी मधली मणिपूरची संघ हे होती, त्याच्यामध्ये कॉनराड संगमाचा एक त्याच्यात पाठिंबा होता, पण त्याच्यामुळे सरकार काही अल्पमतात येणार नाही आहे, परंतु त्यांनी जो आपला असणारा पाठिंबा मात्र काढल्याने त्यांना धक्का कोणालाच बसणार नाही, कारण सरकार तशी तशीच राहील, परंतु त्यांच्यावरती फार मोठा एक दबाव आलेला आहे. येरवड्यातील चार गुंडांना तडीपार करण्याचे आदेश दिलेले आहेत. जे लोक विधानसभेच्या ह्याच्यामध्ये हल्लागुल्ला करू शकतील किंवा जे आपला इन्स्टिगेट करू शकतील, काही मतदानाला हे होऊ शकेल, इजा होऊ शकतील, त्या सर्व लोकांना आज तडीपारीचे आदेश करण्यात आलेले आहे. रश्मी शुक्ला विरोधातील याचिकेवर तातडीने सुनवाईसाठी नकार. आज हायकोर्ट मुंबईने आज तिच्यावरती जे जे काही आरोप त्याच्यात होते त्याच्यावरती इलेक्शन कमिशनने तिला हाकलले तिथून त्या तात्पुरते, परंतु ती अजूनपर्यंत तिच्यावरचे जे आरोप होते त्याच्यावरती याचिका अजूनपर्यंत ती प्रलंबित ठेवलेली आहे. तिला या इलेक्शन पुरतं तिला बाहेर काढण्यात आलेलं आहे. अमरावती तिरंगी लढतीत कुणाची बाजू मारतील? डॉक्टर सुनील देशमुख काँग्रेसचे मोठे काही आहेत. त्याच्यानंतर ह्या याच्यामध्ये अपक्ष लोक आहेत आणि बीजेपी मध्ये दोन डिव्हिजन झाल्याचं ते दिसते आहे. पूर्व नागपूरच्या बालेकिल्ल्यात भाजपा पुढे प्रथम आव्हान आहे. आज यावेळेस खोपडेंना एवढं काही इझी होणार नाही आहे, अशा पक्षाची अशा पद्धतीचा आजच्या बातम्या आहे. जावेद अख्तर यांची निर्दोष सुटका, त्यांना डिफेमेशनचा केस होती एक, आर एस एस वरती त्यांनी काहीतरी आरोप लावले होते, परंतु ते नंतर आता कॉम्प्रोमाइज झाल्याचं दिसतंय. स्थानिक मुद्द्यासह जातीय समीकरणे निर्णायक राहतील. स्थानिक मुद्दे जरी असले तरी आपल्याकडे जातीय मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती मुद्दे चर्चेला येतील. चंद्रपूर जिल्ह्यात प्रतिष्ठा प्रणाला लागलेली आहे. तिथे मुनगंटीवार यांची प्रतिष्ठा आणि तिथे विजय वडेट्टीवार वडेट्टीवार यांच्या पत्नी विजय वडेट्टीवार, प्रतिभा वडेट्टीवार या तिन्ही मोठ्या प्रतिष्ठित व्यक्ती असल्यामुळे तिथे निश्चितच महत्वाची लढत होणार आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडीत थेट सामना वर्धा इथे होण्याची शक्यता आहे. दैनिक बहुजन वंचित बहुजनची एक बातमी आहे, बातमी नाही तिथे एक आम्हाला एक जाहिरात आहे. आयुष्यमान एकनाथ श्रावण सोमकर याची सुद्धा आम्हाला एक जाहिरात आलेली आहे. आज पाच चार वरती बघूया मुंबई विद्यापीठाचे ढिसाळ नियोजन, ज्या पद्धतीने तिथे वा-, वातावरण झालेलं आहे, गोंधळाचं वातावरण आहे, पेटच्या परीक्षेमधला गोंधळ आहे, त्याच्यामुळे तिथे फार चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. काय तांत्रिक अडचणीची मालिका, परीक्षेला उशीर, पेट परीक्षेत गोंधळ. आज टी ओ एसचा मानवाश्रमात अनोखा कार्यक्रम, नागपूर इथली बातमी आहे. फडणवीस फडणवीसांना चौकार की काँग्रेसचे परिवर्तन पर्व, आज तिथे सुद्धा फार मोठी टसल होणार आहे. फडणवीस विरुद्ध एक मोठा काँग्रेसचा एक गुडदे गुडदे पाटील यांची एक हे त्यांचे मोठे टक्कर देणारे आहेत, त्यांनी सुद्धा मोठी ताकद आपली ओतून घेतलेली आहे. स्टुडिओ विकायला किरायाने देणे आहे. आमच्याकडे दैनिक बहुजन सौरभचा जिथून पेपर निघतो तो ऐन वेळेवर खाली असतो, तर त्याच्यामुळे आम्ही काही तासानुसार किंवा ज्या कोणाला कुठे नाटक किंवा छोट्या मोठ्या काही कामं करायचे असतील तर त्यासाठी हा स्टुडिओ हा मोठ्या प्रमाणात तुम्हाला उपलब्ध करून मिळेल. बहुजन समाज पार्टीतर्फे बिर्ला मुंडा जयंती साजरी करण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत कुटुंब रंगत प्रचाराला लागलेले आहेत, कुटुंबाच्या सकटच लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. असंघटित कॉन्ट्रॅक्टर कामगार पदाधिकारी निवासी प्रबोधन शिबिर पंचवीस ते सव्वीस ला नोव्हेंबरला होणार आहे. विशिष्ट वळणावर आयुष्यातील जडणघडण, विजय ओरके एक I I टीच्या एका कंपनीमध्ये एक जनरल मॅनेजरच्या पोस्टवरती राहिलेले, त्यांनी आपला अनुभव लिहिलेला आहे की मी जिथे जिथे राहिलो आणि मी काय काय करत राहिलो, जरी मी सेवेत होतो, सरकारी सेवेत होतो, परंतु माझा सर्वच्या सर्व आयुष्य ही लोकांच्या जागृतीसाठी, लोकांच्या उद्धारासाठीच राहिलं. अशा पद्धतीचा हा सुंदरसा लेख पाच चार वरचा. आज पाच दोन वरती विवेक बुद्धीने मतदान करा. तुम्हाला माहिती आहे की आम्ही लोक दलित समाज, बुद्धिस्ट समाजामध्ये एवढे काही प्रबळ लोक आणि एवढा पैसा नाही की जेणेकरून ते इलेक्शन लढवता येईल, तेवढे मोठमोठाले संच नाही त्यांच्याजवळ, लाखो करोडो रुपये नाही. तर त्याच्यामुळे जे कोणी आपल्याला जे मदती साबित करणारे आहेत किंवा जे कोणी बाबासाहेबांची बुद्धाची संकल्पना पुढे घेऊन जाणारे लोक आहेत त्याच लोकांना आले पाहिजे किंवा आणि बीजेपीला धडा शिकवला पाहिजे. अशा रीतीने आपण हातात मतदान करा, डिव्हिजन ऑफ वोट करू नका. पाच दोन वरती दलित राजकारण, फॅसिस्टाच्या दान दानवीला अनेक लोक, फॅसिस्ट लोक जे आहेत ज्यांच्याकडे खूप मोठा पैसा आहे त्या लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे आपले वेगवेगळे कार्यक्रम केले आणि त्या कार्यक्रमामधनं अनेक लोकांना आपल्याला प्रलोभन देण्याची देण्याचे अनेक घटना झालेल्या आहे. मिलिंद कीर्ती आजचा एक चांगले लेखक, त्यांनी ते आपले विचार मांडलेले आहेत. निवडणुकीत आंबेडकरी उमेदवार पक्ष याची परिपक्वता किती आहे याच्यावरती सुधीर शंभरकर यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. गतिमान धम्मचक्र चक्रामुळे नागपूरकर कीर्तिमान झालेले आहेत, त्याच्यावरती प्राचार्य भाऊ वासनिक यांचा अत्यंत उत्कृष्ट लेख. आजच्या पान दोन वरचं टायटल आहे आमचं, माझा प्रयत्न इतरांपेक्षा श्रेष्ठ असला पाहिजे असे नाही, पण जो मी काल होतो त्यापेक्षा आज अधिक चांगला हवा. कालचं माझं पास्ट काय गेलं त्याच्यापेक्षा मी आज कसं आहे ते त्याच्याबद्दल तुम्ही विचार करायला गरज आहे. आज पान तीन वरचं टायटल घ्या, टायटल बघूया. भूक आहे तेवढे खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे विकृती, आणि वेळ प्रसंगी स्वतःला उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे ही संस्कृती. अत्यंत मार्मिक आहे. शिवसेना व काँग्रेस संबंध याच्यावरती पुरुषोत्तम खेळकर यांचा लेख आणि निश्चितच यावेळेस त्याचा त्यांना फायदा होईल अशा अशा प्रकारचा हा लेख आहे. महाविकास महाविकास आघाडीला मतदान करण्याची अपरिहार्य गत गतनिकता आजची त्याची गरज असणारा हा लेख सुनील खोब्रागडे खोब्रागडे यांचा आहे. एक महानायकचे ते मुख्य संपादक होते आणि त्या दैनिक बहुजन सोबत सोबत जुळलेले आहेत. माझं त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांचे विचार आणि दैनिक बहुजन सौरभचे विचार मात्र एकच असल्याचं आम्हाला दिसतंय. स्वबळावर उभे राहण्याचे ढोंग करण्याची गरज नाही. तुमच्याजवळ आज किती लोक तुमच्या सोबत आहेत, किती लोक तुमचे सोबत असल्यामुळे आणि तुमचं पाच वर्षाचं काय कार्य आहे हे जोपर्यंत तुमचं लक्ष होत नाही, नाही तर उठसूट अवसे नवसे गवसे जातात तिथे फॉर्म भरतात, दहा वीस लोक नसतात, शंभर दीडशे होट खातात. ही परंपरा अत्यंत चुकीची आहे. स्वतः स्वतः स्वबळावर आपण किती होट मिळवू शकतो याची पुन्हा तुम्हाला कल्पना असली पाहिजे. मिलिंद भवार यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच आता इलेक्शन असल्यामुळे उद्या सर्वीकडे धूमधाम आहे आणि निश्चितच तुम्हाला मी पुन्हा निवेदन करेल की तुम्ही आपल्या लोकांना सर्वांना सांगा की जो माणूस बीजेपीला हरवेल त्याच माणसाला, त्याच उमेदवाराला निवडून देण्याची गरज आहे. याच्यापेक्षा अजून स्पष्ट बोलण्याची गरज नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.